नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागील भागात आपण सातवे ज्योतिर्लिंग म्हणजेच तमिळनाडूच्या रामेश्वरम या तीर्थक्षेत्राबद्दल माहिती जाणून घेतली. आज आपण आठवे ज्योतिर्लिंग म्हणजे द्वारकेच्या नागेश्वर मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नागेश्वर मंदिर हे भगवान शिव यांना समर्पित एक पूजनीय हिंदू मंदिर आहे. हे मंदिर गुजरातमधील द्वारका येथे आहे. हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, जे शिवाचे पवित्र मंदिर मानले जाते. इतर ज्योतिर्लिंगांप्रमाणे द्वारकेच्या नागेश्वर मंदिराशी संबंधित सुद्धा एक आख्यायिका प्रचलित आहे. शिवपुराणात या मंदिराचा उल्लेख आहे आणि ते दारुकवनम नावाच्या जंगलात आहे. शिवपुराणानुसार Nageshwar Jyotirlinga भारतातील एक प्राचीन जंगलात स्थित आहे. दारुक नावाच्या राक्षसाची आख्यायिका सांगते, ज्याने एका शिवभक्त सुप्रिया आणि इतरांना कैद केले होते. सुप्रियाच्या शिवभक्तीमुळे शिव प्रकट झाले. त्याने राक्षसाचा पराभव केला आणि ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. राक्षसाची पत्नी दारुका पार्वतीची पूजा करत असे आणि तिला जंगलाचे नियंत्रण मिळाले. राक्षसांचे रक्षण करण्यासाठी तिने जंगल समुद्रात हलवले. सुप्रियाच्या आगमनाने क्रांती झाली आणि शिवाच्या मदतीने राक्षसांचा पराभव झाला. सुप्रियाने स्थापन केलेले लिंग नागेश म्हणून ओळखले जाऊ लागले. नागेश्वर मंदिराचे मुख्य देवता भगवान शिव आहेत, ज्यांची ज्योतिर्लिंगाच्या रूपात पूजा केली जाते. मंदिरात देवी पार्वतीचाही सन्मान केला जातो, ज्याला या संदर्भात नागेश्वरी म्हणून ओळखले जाते. हे लिंग शिवाच्या अनंत स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते आणि त्याच्या दिव्य उपस्थितीचे ते प्रतीक आहे. द्वारकेच्या नागेश्वराशी संबंधित एक पांडवकालीन दंतकथा देखील प्रचलित आहे. जेव्हा द्यूताच्या खेळात कौरवांनी पाचही पांडवांचा पराभव केला, तेव्हा द्यूताच्या अटीनुसार पांडवांना 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला. या दरम्यान पांडव संपूर्ण भारतभर भ्रमण करत होते. प्रवास करत असताना ते दारुकवनात आले आणि त्यांच्यासोबत एक गाय होती. ती गाय दररोज एका सरोवरात जाऊन दूध सोडत असे. एके दिवशी भीमाने हे दृश्य पाहिले आणि दुसऱ्या दिवशी त्या गायीचा पाठलाग करत तो सरोवरात उतरला. तेव्हा त्याला भगवान महादेवांचे दर्शन झाले. त्याने पाहिले की ती गाय दररोज शिवलिंगावर दूध सोडत होती. हे पाहून पाचही पांडवांनी त्या सरोवराला हटवण्याचा निर्णय घेतला. भीमाने आपल्या गदेने त्या सरोवराभोवती जोरदार प्रहार केला आणि शेवटी सर्वांना त्या शिवलिंगाचे दर्शन झाले. श्रीकृष्णांनी त्यांना त्या शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आणि स्पष्ट केले की हे शिवलिंग कोणते साधे शिवलिंग नाही, तर Nageshwar Jyotirlinga आहे. त्यानंतर पाचही पांडवांनी त्या ठिकाणी भव्य अखंड दगडाचे मंदिर बांधले.
नागेश्वर मंदिराची वास्तुकला पारंपरिक आहे आणि ती प्राचीन हिंदू मंदिर बांधणीच्या शैलीचे प्रतिबिंब आहे. मंदिर संकुलात भगवान शिवाची एक मोठी मूर्ती आहे, जी पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे आकर्षण आहे. मंदिराची रचना एक शांत आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण करते. भक्त देवतेला फुले, फळे आणि धूप यासारख्या विविध वस्तू अर्पण करतात. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करणे ही भाविकांमध्ये एक सामान्य प्रथा आहे. या अर्पण आणि प्रार्थना भक्तांना आशीर्वाद आणि आध्यात्मिक समाधान देतात असे म्हटले जाते. महाशिवरात्री हा नागेश्वर मंदिरात साजरा केला जाणारा एक मुख्य उत्सव आहे. हा उत्सव भगवान शिवाला समर्पित आहे आणि येथे मोठ्या संख्येने भाविक येतात. महाशिवरात्री दरम्यान विशेष विधी आणि प्रार्थना केल्या जातात व मंदिर सुंदरपणे सजवले जाते. नागेश्वर मंदिरातील धार्मिक पद्धतींमध्ये भगवान शिव यांना समर्पित दैनंदिन विधी आणि प्रार्थना यांचा समावेश आहे. भक्त आशीर्वाद मिळवण्यासाठी जप आणि ध्यानात भाग घेतात. हे मंदिर आध्यात्मिक वाढ आणि दिव्यत्वाशी संबंध जोडण्याचे ठिकाण म्हणून काम करते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण नववे ज्योतिर्लिंग म्हणजे वाराणसीच्या विश्वनाथाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. हर हर महादेव.